मौजे आळणी त- तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी ग्रामस्थाच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र न्यूज उपलब्ध झालेला आहे. लोकसभा धाराशिव लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. या ठिकाणी चौकात अ, ग्रामस्थ मोठ्या संख्येने व- आहेत. यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. नाव सांगा.
युवराज पौळ.
काय वाटतंय तुम्हाला या लोकसभेच्या संदर्भात?
वंचित बहुजन आघाडीची सीट लागेल.
कशावरून लागेल? त्यांचं कार्य काय आहे?
लोकशाही टिकवण्यासाठी आणि कुण्याच पक्षावर विश्वास नसल्यामुळे उद्या काँग्रेस बी निवडून दिलं तर भाजपमध्ये जायचं का नाही ह्याचा भरवसा नाही, याची गॅरंटी नाही. आणि भाजप ही लोकशाहीच्या मार्गानं लोकशाही पायाखाली तुडवत आहे, लोकशाही मान्य नाही त्यांना, हुकुमशाहीच्या मार्गानं ते मार्गस्थ करत आहेत. एकमेव आता पर्याय, तिसरा पर्याय वंचित बहुजन आघाडी आहे आणि म्हणून आंधळकर साहेब निवडून येतील.
भाजप तर असं म्हणतंय की सर्वसामान्य तळागाळातील लोकांच्या समस्या जाणून घेतल्यात, शेतकऱ्यांना दोन हजार रुपये पेन्शन दिलेली आहे.
शेतकऱ्याला दोन हजार पेन्शन दिली, शेतकऱ्याच्या शेतमालाला त्याचा काय किंमत केली? अकरा हजार रुपयाचं सोयाबीन चार हजारावर केलं, इकडं दोन हजार रुपये दिलं, दारू विकली, लिव्हर खराब केला आणि दवाखान्यात जायला दोन हजार रुपये दिले. एवढं मोठं शेतकऱ्याचं नुकसान केलं, याच्यापेक्षा मोठं काय नुकसान करायचं शेतकऱ्याचं? त्याच्यामुळं शेतकऱ्याचा पूर्ण विश्वास उडालेला आहे भाजप सरकारवरचा.
धन्यवाद. नाव सांगा. मध्ये नाही असून बाहेर.
मी प्रमोद वीर, आळणी ग्रामपंचायत सरपंच.
इलेक्शन लागलेलं माहिती असेल?
शंभर टक्के.
उमेदवार कोण कोण आहेत?
अर्चना राणा जगजितसिंह पाटील, ओमराजे निंबाळकर, भाऊसाहेब आंधळकर, तीन.
काय सांगचाल या तिन्ही उमेदवाराच्या संदर्भात?
एक महत्त्वाचा विषय सांगायचं झालं तर अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांनी आळणीमध्ये भरपूर असा भरीव निधी दिलेला आहे. त्या तो निधी जिल्हा परिषदची शाळा जवळजवळ बेचाळीस लाख रुपये शाळा बांधायला दिले, वीस लाख रुपये ग्रामपंचायत बांधायला दिले. आता हा रस्ता जो आहे ह्या रस्त्यासाठी तीस लाख रुपये निधी पन्नास चोपन्न झिरो चार मधून त्या ठिकाणी बजेटमधून दिला. जवळपास आळणीमध्ये अर्चनाताईंनी पावणे तीन कोटीपर्यंत निधी दिला. मग त्यामुळे शंभर टक्के आम्ही अर्चनाताईचंच काम करणार.
तुम्हाला वाटतंय का निवडून येतील?
शंभर टक्के. त्यामध्ये काय काम करणारे लोकच निवडून येत असतात.
युरो महाविकास आघाडीमधनं तर त्यांच्यावर जोरात टीका क्षेत्र चालू आहे.
टीका आता प- पुढच्या उमेदवारावर टीका केल्याशिवाय लोक कशी मत देतील? विनाकारण टीका करणं हे पुढच्या उमेदवाराचं कामच आहे ना.
तेरणा चॅरिटेबल ट्रस्टचा विषय आहे तो नेरूळला नेलेल्या दवाखान्याचा विषय आहे.
या एखादं ट्रस्ट स्थापन करत असताना वैयक्तिक स्थापन करतात की सगळ्या लोकांना घेऊन ताप स्थापन करत नाहीत. आणि प्रस्ताव हॉस्पिटलचा मुंबईचाच दिलेला होता. कोण म्हणतं इथं हॉस्पिटल होतं?
विरोधी पक्षाचं म्हणणं तसं नाही ना किंवा वगैरे रजिस्ट्रेशन करताना तेरणा चॅरिटेबल ट्रस्टचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
विरोधी पक्ष टीका केल्याशिवाय साहेब मतं कोण टाकणार आहे? टीकाच करावी लागणार आहे ना. विरोधी पक्षावर जर फुलं उधळले तर कोण लय चांगला उमेदवार म्हणल्यावर मत टाकीत असते ते, काय टीकाच करावी लागते.
धन्यवाद. पुढे या.
कांताराम भाऊ
काय वाटतंय तुम्हाला, दोन हजार चोवीसची लोकसभा मतदारसंघाचे पडघम वाजू लागलेले आहेत. या ठिकाणी धाराशिवमधनं महायुतीचे अर्चनाताई पाटील, महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर आणि वंचित बहुजन आघाडीचे आंधळकर साहेब, या तिघापैकी पसंती आपली कुणाला असेल?
अर्चनाताई पाटील.
का बरं?
विकास आहे, कामं केलेली आहे ती.
एखाद्या योजनेचं नाव सांगा.
आमच्या आळणीला भरपूर बजेट दिलेलं आहे.
योजनेचं नाव सांगा.
अं, शाळेला निधी दिलेला आहे, म, ग्रामपंचायतला निधी दिलेला आहे.
बर बर
हे हरिजन वस्ती सुधारचे बरेच रस्ते त्यांनी म्हणजे हे केलेलं आहे.
बर
वेळोवेळी बऱ्याच ठिकाणी त्यांच्या त्या जिल्हा परिषदला असताना त्या बोर पीर पाडून दिलेली आहे.
बर. तुम्हाला वाटतं का अर्चनाताई पाटील निवडून येतील?
बहुमताने येते.
धन्यवाद. ग्रामस्थ उभे आहेत, त्या ग्रामस्थाच्या आपण महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून लोकसभेचं पोलखोल खोला आणि मुद्द्याचं बोला या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपण प्रतिक्रिया आळणी गावातनं जाणून घेत आहे. नाव सांगा.
चौगुले अंकुश.
काय वाटतं तुम्हाला, दोन हजार चोवीसचे लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, या मतदारसंघात अधिकृत महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित आघाडी असे एकूण तीन उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, त्यापैकी आपली पसंती कोणाला असेल?
काय नाही, जनतेचा कोल आहे.
नाही नाही तुमची पसंती कोणाला असेल?
आपली पसंती काय, जे काम करेल त्या त्याला असेल.
कोण कामं करतील असं वाटतंय?
काय आहेत ना उमेदवार जे,
एखाद्या उमेदवाराचं नाव सांगा की.
तसं काय नाही. अर्चनाताई आहे त्या, ओमराजे आहेत, पुन्हा वंचित बहुजन आघाडीचं आहे.
तिघाला मी मतदान करणार का?
तिघाला नाही, ज्याला आपल्याला पटेल त्याला करायचं आणि काय करायचं.
मग पसंती कोणाला आहे नेमकी तुमची?
ताई.
अर्चनाताई पाटील. धन्यवाद. नाव सांगा.
निलेश निंबाळकर.
काय वाटतं तुम्हाला, इलेक्शन लागलेलं माहीत आहे का?
इलेक्शन लागलेलं माहिती आहे.
हां.
ज्या मी मराठा समाजाचा आहे.
बर.
अं, ज्यांनी आमच्या म्हणजे विरोधात ज्यांनी हे केलं त्यांना आमचा विरोध असणार.
मराठा आरक्षणासाठी.
मराठा मराठा आरक्षणासाठी ज्यांनी विरोध केला, पाटलांनी जसं सांगितलंय तसं आम्ही करणार.
हां.
मराठा समाजाला ज्यांनी पाठिंबा दिलाय त्यांना पाठिंबा आणि ज्यांनी विरोध केलाय त्यांना विरोध.
अधिकृत काय घोषणा केली का पाटलांनी?
अधिकृत घोषणा म्हणजे पाटील म्हणले की ज्यांनी जर आपल्याला सपोर्ट केलाय त्यांना सपोर्ट करा आणि ज्यांनी म्हणजे पाठिंबा दिला नाही, विरोध केलाय त्यांना विरोध करा.
बरं, जर जरांगे पाटलाचा आदेश आला तर आपली पसंती कोणाला असेल?
जरांगे पाटलाचा आदेश आला तर अ, आता सपोर्ट केला भाजपनं विरोध केलेला आहे आणि सपोर्ट ओमराजेंनी काय थोडं तरी सहकार्य केलंय, त्यामुळे आमची पसंती ओमराजा.
बर. धन्यवाद. नाव सांगा बाबा.